हे बघा, असे मासे साफ करणार आहे. शुक्रवार आहे आणि आज श्रावणाचा शेवटचा नव्हे, रविवारी पण काय काय जण खातात, तर आम्ही आजच खाणार आहे फक्त, रविवारपासून नाही, कारण शनिवारी अमावस्या लागते, त्याच्यामुळे रविवारी खाणार नाही. तर हे बघा, मी असं साफ करते छानपैकी.
बस तिथे शांत.
हे बघा.
आजीला कुकर.
आता मी हा ताऊज आहे, ताऊज एवढा मोठा आहे तो. सुरीला धार नाही काढलं नाही. ठीक, हे बघ, ते धार काढायचं बघ कुठे आहे ते. धार नाही आधी काकांना सांगणार आहे. सुरीला धार नाहीये. हे बघा, असं कानच ठेवायचं म्हणजे कशालाही धार काढता येते. हे बघा असं. तर हे बघा, इथे मासे साफ करते. हे बघा, तर हे बघा, असे काटे काढते.
जे काय खायचंय ते खाऊन घ्या. चायनीज काय, लॉलीपॉप, मटन, चिकन. हा महिनाभर काय खाता येणार नाही. वास घ्यायचा आणि चिमटा लावायचा नाकाला आणि जायचं. चिमटा लावायचा जीव. चायनीजच्या गाडीच्या समोरून गेलीस तर एक चिमटा घेऊन जा. मासे का मासे, चिकन, मटन, चायनीज. बघा केवढा येतो. खरं कापायचं माहित नव्हतं, पण शिकायचंय म्हणून कापते. कुणी मासे विकायला दिसाल तर दिला नाही, म्हणून शिकायचंय म्हणून कापायला घेतली मी. एखादा लॉन्चीवाला म्हणाला तर मासे देतो कापायला म्हणून, म्हणून शिकायचं. डोक्याचे दोन तुकडे कर म्हणतो. मग काय मासेवाली नाही दोन तुकडे करायला, मला नाही येत दोन तुकडे करता. एवढंच येत आहे, मोठं आहे. कसं छानपैकी काढले बघा, असे मासे साफ केले मी धुवून अगदी छान चार पाच वेळा धुतले. आता ते मी शॉर्ट मध्ये दाखवणार आहे तुम्हाला छोट्या व्हिडिओत कसे फोडणीला टाकते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.